तर आता वाजलेत बघा रात्रीच्या साडेतीन आणि साडेतीन आपली चार बाराची ड्युटी आणि चार बारा ड्युटी आता चालली बघा. स्वेटर वगैरे घातलेत, दोन शर्ट घातलेत, थंडी भरपूर आहे म्हणून पाहू शकताय. दोन शर्ट आणि वरनं स्वेटर घातले आणि एवढं सगळं आता पॅक होऊन हातात हँडग्लोव्ज वगैरे घालून जाणार आहे. चला तर आता हेल्मेट हँडग्लोव्ज घालून बघा चाललोय मी, थंडी भरपूर आहे. चला. आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय मोबाईलमध्ये जे टेम्परेचर दाखवत आहे ते मोबाईलमध्ये जे टेम्परेचर आहे ते सतरा अंश सेल्सिअस एवढं टेम्परेचर आहे. सकाळी साडेतीनचं टेम्परेचर आहे हे. तो चलो दोस्तों चलते हैं अभी गाड़ी लेके, अकेला ही जाने वाला हूँ मैं. एक पानी की बोतल ले लिए है, अगर प्यास लगे तो पानी पियेंगे. अब चालू करते हैं गाड़ी और चलते हैं. आणि वीस पंचवीस मिनिटात पोचलो कारखान्यात. आणि कारखान्यात पोचल्यावर गाडी लावून घेतली आणि गाडी लावून पहिलं काम असते ते म्हणजे हजेरी लावणे आणि पटदिशी जाऊन टाईम ऑफिसला हजेरी लावली.
पाहू शकताय कारखान्यात चाललोय आणि भोंग्याचा आवाज तुम्ही ऐकू शकता इकडं. आणि हे कारखाना आमचा मेन गेट इकडं, इकडं क्रेन आहे. आपण जायचं क्रेनकडं कारण आपलं कपाट इकडं आहे. हजेरी लावून आत्ताच झालोय, आलोय आत. चला. आणि या ठिकाणी अजून मेंबर येतात. आमचा पाहुणाला बघा इकडं, पाहुणाला आमचा पाहुणा चालायत मेंबर यायला. आणि आले आल्याच मेंबर सगळा इकडं बस बसलेत बघा. बॉडीला गरम व्हायला आमचा गण्या बसला इथं. हे बॉडी बघा किती गरम आहे आणि गरमला सगळीकडे मेंबर बसले ते आमचे थंडीत. गण्या कशा थंड, गण्या बोलायचाच बंद झाला. मित्रांनो आपल्याला एक काम आले, कुठंतरी एक टाका लावायचा वेल्डिंग नटाला. त्यासाठी आपल्याला आता रॉड बघायचे, एस एसचे रॉड आहेत का? रॉड बघायला आलोय बघा. हाय हाय गावाला रॉड इथं आहेत बघा, एस एसचे रॉड. पण हे लहान आहेत पण काम चालते आपलं. जर मोठे पाहिजेत, मोठे आहेत का बघूया कुठं. मोठं रॉड नाही दिसत कुठं एस एसचं, सगळं दुसरं आहेत. ठीक आहे, त्यानेच काम चालवायचं आता. चला कुठं वेल्डिंग थोडा लावायचा टाक, तेवढं लावूया. आणि आता बसलोय बघा क्रेन चालवायला मी. आमचा ऑपरेटर गेलाय नाश्ता करायला. क्रेन ऑपरेटर नाश्ता करायला गेलाय म्हणून मी क्रेन चालवायला बसलोय.
झाले एक दोन तीन तास क्रेन चालवली आता. आणि आता जरा बाहेर आलतो जरा तोंड वगैरे धुवायला. इथं आता टाकीला तोंड धुवायचं, जरा फ्रेश व्हायचं. सातला बसलो तो दहा वाजेपर्यंत चालवली क्रेन. आणि आता त्याला चालव म्हणलं अक्षाला. आणि मी आलो इथं आता टाकीला चेहरा तोंड वगैरे धुवायला. जरा धुतो जरा तोंड, चला. आणि तर काहीतरी वेल्डिंगचं पण थोडंसं काम आहे, दुसरा गडी करा लागलाय. पाळीत आम्ही तिघजण असतो, त्यातला एक जण गडी करा लागलाय वेल्डिंगचं काम. आणि आमच्या श- कारखान्यात बघा कुठल्या कॉलेजचे विद्यार्थी आलेत कारखाना पाहायला आता आज. पाहू शकताय कारखाना पाहायला कोणत्या तरी कॉलेजचा. आणि शाळेचे मुलं आहेत नववी दहावीची बहुतेक. झाले बघा आता सुट्टी, बारा वाजले, जायचं हजेरी लावायचं आणि वे टू होम, घरी जायचं. आणि सुट्टी होऊन आता चाललोय बघा घरी मी सध्या. तिप्पाळी मार्गे बनाळी. आणि अंघोळ वगैरे सगळं झाले, जेवण करून झाले. आणि आमच्या आईचं डोकं दुखायला आले म्हणून जरा गावातून जाऊन आता गोळ्या आणतो डोक्याच्या आणि पित्तावरच्या थोड्याशा गोळ्या घेऊन येतो जाऊन. चला, अं, ते अं, पित्तावरची आणि डोकेदुखीवरची गोळी दे. अरे शिव्या देऊ नकोस रे, शिव्या देऊ नकोस रे, पोराला शिव्या द्यायची लय सवय आहे या. आणि आत्ता झोप वगैरे झाली बघा, जरा उशीर झोपलो. आणि झोपेतनं उठल्यावर आता गाडी घाण झाली म्हणून गाडी धुवायला घेतल्या जरा. धुरळ्यानं लयच गाडी घाण झाली, रेमा बेमा सगळ्या भरल्या तर बघा धुरळ्यानं.
जरा धुवून घेऊ चला. तर गाडी धुवायचं कॅन्सल केली आपण, कारण आमोशा उद्या आहे. तर आता उद्या धुव्या गाडी, आता धुवायची कॅन्सल. चला तर मित्रांनो, गाडी धुत असताना मी आईला काहीतरी खायला कर म्हणलं होतं, तर आईनं आमच्या केली आहे बघा भेळ. आणि आता चला भेळ खाऊन घेतो. तर इकडं भेळ केली, आता मी भेळ खायला लागलोय. भेळ खाऊन घेतो जरा. मस्त नादखुळा भेळ केली आमच्या आईनं, एकच नंबर. मला पण येत्या, पण एवढं जास्त जमत नाही. परवा ट्राय केली ती मी, नाही जमलं मला. गुळाचं पाणी व्यवस्थित करता आलं नाही. गुळात जे पाणी असतं ते व्यवस्थित मला करता आलं नव्हतं. आमच्या आई एक नंबर करते मस्त, एक नंबर मस्त छान लाग झाल्या. चला मी खाऊन घेतो आता.